तर भावांनो राम राम. आपण आज आलेलो आहोत हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजारात सगळ्यात टॉप टॉपचे बैल जोड आलेले आहेत. तर पेरणी सीजन सध्या सुरू आहे. कुणाला पेरणी सीजनसाठी बैल जर लागत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि बाजार भाव काय चालू आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर भावांनो पूर्ण व्हिडिओ बघा. जे नवीन आले असेल त्यांनी आपल्या आयडीला सबस्क्राईब करून ठेवा, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला पाहूया. तर हे पाहू शकता सगळ्यात टॉपचे शेतीसाठी चालायला नंबर 1 बैल जोड. ओ काय आहे? ओ शेठ, काय किंमत आहे यांची?
त्यांची 1,10,000.
1,10,000. सौद्याला बसल्या कमी जास्त होईन का? किती किती दाती?
6-6.
दोन्ही सहा सहा आहेत का? कामाला सगळ्या कामाला चालू आहे. मोबाईल नंबर सांगा.
95 63.
9563 20 10 10 या नंबरवर कॉल करून हे पाहू शकता.
10 10.
कुठली जोड आहे? शिपेगावची जोड आहे. नंबर 1 जोड आहे. दिसायला पण देखणी जोड आहे. कामाची फुल गॅरंटी आहे. 100 रुपये बैल देतात का? 100 रुपये बैल देतील. काही बट्टा वगैरे काही काही नाही. 100 रुपये बैल मिळून जाईल तुम्हाला. समोर येऊन तुम्ही व्यवहार पण करू शकता. नंबर 1 अशी बैल जोड आहे. पेरणीच्या सीझनला अशी देखणी जोड आहे. चला तर पुढं.
पाहुण्याचा नंबर हवा.
हे गोरे
काय कोणाचं
हे गोरे होय, हे गोरे
ते दिले ते
दिलेत का? केवढ्याला दिले?
1.5 लाख.
1.5. कुठं दिले?
ते कोणतं गाव? महाजनवाडी.
महाजनवाडी दिले का? किती किती जाते?
2-4.
2-4. ती पण देखणी जोड होती, पण सौदा झालेला आहे. ती जरा इकली.
घेणार आहेत विचारा त्यांना कसं काय वाटलं ते.
हा कस कुठे आहेत? केवढ्याला घेतली?
1,05,000.
कशी आहे जोड? एक नंबर आहे का? चालायला त्याला बोली करून घेतली का?
चालेल, बोली करून घेतली.
काही सौद्या वगैरे सगळं बरोबर आहे का? ओके, काही अडचण नाही ना? नंबर 1 बैल जोड आहे. ही किती किती जाते? हो,
ते 6-6 आहे.
दोन्ही सहा सहा जाते का? चालायला
चला सगळ्या बोली करतो.
सगळ्या? बर बर. काय सांगायला
त्यांची एक एक करून
काही हे जी गॅरंटी वर सगळी गॅरंटी ना, काही अडचण नाही.
सगळी गॅरंटी.
शेती कामाला फुल चालते ना? 100 रुपये बैल पुढच्याला ओळखीचा असल्यावर.
देऊ ना.
बर बर चालतंय. याच नंबरवर कॉल करून तुम्हाला आत्ता दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही त्यांची अनेक माहिती विचारू शकता आणि त्यांच्या संग ऑनलाईन किंवा इथं येऊन पण सौदा करू शकता. आपल्या जवळचीच बैल जोड इथली शिपेगावची. तर चला, हे तुमचंच आहे का बसल्याला?
हा आमचाच आहे.
किती जाती हो? सहा जाती. याचा जोड जोड विकलाय का?
जोड इकला त्याचा.
सिंगल जोड आहे. जर कोणाकडे जर सिंगल जोड लागत असेल तर या पहा सिंगल जोड आहे. किती जाती?
6 जातो.
सहा जाती. काय सांगाल किंमत?
45.
हा, 45,000 रुपये.
45.
आणि सौद्याला बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. तर अतिशय चांगला बैल आहे हो. पण नंबर यांचाच हेच का? दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही यांची पण अनेक माहिती विचारू शकता आणि सौदा पण करू शकता. अशी नंबर 1 बैल जोड आहे. ह्यो एकटाच आहे का? ह्यो पण दिला केवढ्याला दिला ह्यो? 35,000ला दिला का? बर बर. कुठं दिला? चालतंय, रांजणगावला. तर चला पाहूया आणि तुम्हाला देखदेखणी बैलजोडी आज दाखवणार आहे. हिरापूर बैल बाजारात असा एकदम भारी बैल बाजार भरलेला आहे. तर असेच तुम्हाला पेरणीसाठी किंवा शेती कामासाठी जर बैलजोड लागत असतील तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडले तर कमेंट करा, लाईक करा. तर चला आणि पाहूया. अहो किती दात आहे?
दात नाही लावला.
दात दोन्ही आदत आहेत कामाला?
गाडीला.
गाडीला चालू आहेत का? आपला आवताला त्याला नाही चालत? काय सांगायला ऑफर?
सांगायला 80,000.
80,000. सौद्याला बसल्या कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल ना.
हे पाहू शकता देखणी जोड आहे, शेती कामाला पण चांगली आहे. सध्या बैलजोड बैलगाडीला चाललेली आहे. शेतीला
शेतीलाच बैलगाडी.
आवताला नाही ना चाललेले? आवताला चाललेलं नाही तो, पण बैलगाडीला चालेल म्हणले 100% आवताला पण चांगले चालते. सांगायला किती म्हणले?
80,000.
80,000 रुपये. हे पाहू शकता पेरणीसाठी तुम्हाला अतिशय चांगल्या हिशोबात तुम्हाला बैलजोड आहे, दोन्ही पण आदत आहेत. काय नंबर सांगा तुमचा?
78 20 83 29 96.
78 20 83 29 96 या नंबरवर कॉल करून तुम्ही हे पाहू शकता.
29 96.
अतिशय देखणी जोड तुम्ही हिरापूर बैल बाजारात आलेली आहे. तर तुम्ही यांना कॉल करून तुम्ही यांची अनेक माहिती विचारू शकता आणि यांच्या संग व्यवहार पण करू शकता. याचा जोड कुठे? एकटाच आहे का? किती दाती हो?
जुळला.
जुळला आहे का? काय सांगायला याची?
ते 32,000.
32,000. कामाला
संध्या कामाला संध्या.
सगळ्या शेतातल्या सगळ्या. हे पाहू शकता एकटा बैल आहे, याची जोड विकलेला आहे. जर कोणाला सिंगल बैल जर लागत असेल तर तुम्ही यांना कॉल करून यांच्याकडे सिंगल बैल आहे, तुम्ही त्यांच्या संग अनेक व्यवहार करू शकता, माहिती विचारू शकता. हे बट्टा वगैरे काय यांचा?
काही नाही बटा.
100 रुपये बैल देता का पुढचं शेतकरी असेल तर?
देऊ ना.
चालतंय. तर चला पुढं आणि पाहूया. अशी देखदेखणी बैल जोड तुम्हाला हिरापूर बैल बाजारात दाखवणार आहे. तर कुठे गेले काय ना इथले शेत? हो इकलेत काय ते दिलेत का? चला
इकडे घ्या.
चला घेऊ ना. इकले कोणाला इकलेत?
शेतकऱ्याला.
केवढ्याला दिलेत?
75.
75,000ला. हे पाहू शकता 75,000ला विकलेली जोड आहे. कुठं दिली?
सारी गॅरंटी काय गावात नाव बनव त्यांच्या.
सगळी गॅरंटी आहे, चालायला त्याला नंबर एक आहेत. केवढ्याला दिली म्हणले?
कोणचे काय?
भोगलगावला बैल जोड दिलेली आहे, हे पाहू शकता. त्यांना आपण विचारू कशी जोड आणि कशी नाही. कशी जोड आहे?
चांगली आहे, चांगली.
चांगली. कामाला बघितली का?
हो, आता जाऊन
असं आहे का? किती किती जाते?
एक 6 जाते आणि एक 4 जात आहे.
असं आहे का? काही गॅरंटीड घेतलेत का?
हो.
केवढ्याला घेतले?
ते 62,000ला.
नाही, असं आहे का?
हे 72ला.
72ला घेतलेत का?
72ला.
बर बर बर. अतिशय चांगले बैलजोड हिरापूर बैल बाजारात येतात. तुम्ही व्हिडिओ पाहून जरी आले तरी तुम्ही मला कॉल करू शकता, तुम्हाला सगळी माहिती सांगितली जाईल. जर नवीनच आपल्या चॅनलला आला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ही किती दाती हो? जुळलेले आहेत का? विकलेत का आहेत? केवढ्याला दिले?
1,40,000.
1,40,000ला दिले का? टायरची जोड दिसती.
टायरची, टायर.
काय कुठं दिली?
हे इथं आपल्या इथं साईप्रसाद कारखाना आहे.
साईप्रसाद कारखान्यावर दिली आणि तिथंच कारखान्यावर चालणार आहे समजा.
चालणार आहे कारखाना.
साईप्रसाद कारखाना आपला हिरापूरचा, तिथंच बैलजोड विकलेली आहे. ही पाहू शकता, अतिशय चांगली बैलजोड आहे. घेतली की तुम्ही? तुमची का?
हा.
किती किती जाते?
कडदात करते.
कडदात करतात का? काही बट्टा वगैरे काही? काहीच नाही. सगळी कामाची गॅरंटी.
सगळ्या टायरची पण
टायरला पण चालू आहेत का? कुठं चाललेले आहेत?
महाकाळाला.
महाकाळाला चालू आहेत का? असं आहे का? काय सांगायला?
प्रॉपर 1.75 सांगा.
प्रॉपर सांगायला 1.75. समजा सौद्याला बसल्या कमी जास्त.
होईल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9309845035.
9309 8450 35 या नंबरवर कॉल करून हे पाहू शकता.
84
अतिशय सुंदर आहे. कारखान्याला पण चालू आहे. शेती कामाला तुम्हाला पेरणीसाठी त्यासाठी अतिशय चांगली बैलजोड आहे. तुम्ही आवडल्यास तुम्ही यांना कॉल करून तुम्ही यांची आणि माहिती विचारू शकता आणि सौदा पण करू शकता. ही शिपेगावची बैलजोड आहे. शिपेगावचीच ना? शिपेगावची बैलजोड आहे. जवळच आहे हिरापूरच्या, तुम्ही येऊन पाहू पण शकता. चला तर पुढं. ही कोण? ही तुमचीच आहे का?
ही आपले.
ही केवढ्याला?
ते 95.
हा?
95ला.
95ला की कामाला?
सगळ्या गॅरंटी.
सगळी गॅरंटी. काय ऑफर म्हणले?
95.
दाताला कसे जुळलेले? जुळलेले तर बट्टा वगैरे काही? सौद्याला बसल्या कमीच होईल ना?
हा, होईल ना.
आत्ताचा नंबर दिलेला समजा.
हो, हे होत ना.
या दिलेल्या नंबरवर ही पाहू शकता. ही पण टायरला चाललेली ना?
हा, हे बी.
ही पण टायरला चाललेली आहे. पेरणीसाठी किंवा सगळ्यासाठी तुम्हाला चांगली बैलजोड आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही त्यांना कॉल करून तुम्ही यांची अनेक माहिती विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. चला पुढं. ही किती जाते?
ही जुळलेली.
हे बी जुळलेले का? कामाला सगळ्या?
हा.
सगळ्या कामाला.
टायरच्या बोलीत हे पण.
हे पण टायरचे बोलीत. काय सांगाल यांची वापर?
यांची 21.
1,20,000 रुपये. सौद्याला बसल्या कमी जास्त होऊन जाईल. हे पाहू शकता. पेरणीसाठी तुम्हाला जर लागत असेल किंवा तुमच्या मित्रांना पण लागत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. हे पाहून तुम्हाला आणि त्यांचे चांगला फायदा होऊ शकतो. हे एकटे या जोडी कुठे?
5 टनाची गॅरंटी.
5 टनाची गॅरंटी का? लय दांड का? या जोड कुठे?
जोड एक लाख.
जोड विकलाय का? केवढ्याला दिलाय जोड?
जोड 90ला दिला.
90ला दिला का? आता ह्याची काय अपेक्षा आहे समजा एकट्याची?
काय?
हो, एकट्याची काय?
त्याची 85.
ह्याची 85 समजा फोडून दिला तरी बी 5,000 रुपये कमी नाही तुम्हाला द्यायला लागले. तर 5 टनाची गॅरंटी, 5 टन तुम्ही टायर कसं बी आणू शकता, कसं भरा, फळात भरा, कुठं भरा, एकटा बादशाच आहे म्हणायचा येऊ. तर दिलेल्या नंबरवर कॉल करून याची सकट तुम्ही अनेक माहिती विचारू शकता आणि व्यवहार पण करू शकता. जवळचीच आपण दाखवलेली जावं, जवळचीच आहे, हिरापूरच्या शेजारी सिपेगाव म्हणून गाव आहे, तिथलेच बैल जोड आहेत. कसलीही अडचण येणार नाही तुम्हाला, सौद्यात तसलं काय होणार नाही. तुम्ही विश्वास ठेवून तुम्ही यांना कॉल करा, तुम्ही सौदा करा, काय अडचण नाही. चला तर आणि तुम्हाला सगळ्यात भारी भारी टॉप टॉपचे बैलजोड दाखवतो. तर.